Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही भाऊ एकत्र येण्यावर काही लवकर मनावर घेईना आणि इकडे उद्धव ठाकरेंची गळती काही थांबना. आता पुन्हा एकदा मुंबईतून उद्धव ठाकरे यांना धक्का बसलाय. तसेच ठाकरेंसोबत कौटुंबिक संबंध असलेल्या नेत्यांनी पक्षाला जय महाराष्ट्र केलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील एक महत्त्वाची महिला नेत्या तेजस्वी घोसाळकर यांनी पक्षाच्या सर्व पदाचा राजीनामा दिलेला आहे. विशेष म्हणजे या राजीनाम्याने शिवसेनेच्या उत्तर मुंबईतील संघटनात्मक रचनेवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. कारण तेजस्वी घोसाळकर या दिवंगत अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी आहेत. अभिषेक घोसाळकर हे शिवसेनेचे उबाठा विभागाचे महत्त्वाचे नेते आणि माजी नगरसेवक होते. तसेच तेजस्विनी घोसाळकर या केवळ एक साध्या कार्यकर्त्या नाहीत, तर त्या विनोद घोसाळकर यांच्या सुनबाई आहेत, जे शिवसेनेचे जुने व वजनदार नेते मानले जातात. त्यांचा ठाकरे कुटुंबाशी वैयक्तिक आणि राजकीय संबंध असूनही त्यांनी घेतलेला निर्णय अनेकांच्या भुवया उंचवणारा ठरतोय. तसेच स्थानिक पातळीवर नेतृत्वावर नाराजी, दुर्लक्ष आणि पक्षांतर्गत गटबाजी यामुळेच त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. याआधी अनेक शिवसैनिकांनी शिंदे गटात प्रवेश केला असून उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील पक्षाला सातत्याने धक्के बसत आहेत. तेजस्वी घोसाळकर यांचं जाणं म्हणजे केवळ एका नेत्याचा राजीनामा नाही, तर एक भावनिक नाळ तुटल्यासारखा आहे. जर त्या शिंदे गटात सामील झाल्या तर उद्धव ठाकरे यांच्यासाठी हा आणखीन एक विश्वासघात ठरेल आणि भाजपमध्ये गेल्यास मुंबईतील महिला नेतृत्वाला बळकटी देण्याच्या दृष्टीने भाजपला फायदा होईल. तेजस्वी घोसाळकर यांचा पुढील राजकीय प्रवास कसा असेल याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. त्या कुठल्या पक्षात जातात की काही काळ राजकारणापासून दूर राहतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या समोर सध्या सर्वात मोठं आव्हान म्हणजे पक्षाच्या कार्यकर्त्यांना एकत्र ठेवणं. अशा वेळी तेजस्वी घोसाळकर यांच्यासारख्या समर्पित कार्यकर्त्यांचा पक्षत्याग ही एक गंभीर बाब आहे. राजकारणात मैत्री, निष्ठा आणि स्वाभिमान या गोष्टी एकत्र राहत नाही असं म्हटलं जातं. तेजस्वी घोसाळकर यांचा राजीनामा हे त्यांचं एक उदाहरण आहे का, की यामागे आणखी काही गुप्त राजकारण दडलेलं आहे? उत्तर मुंबईतील या राजीनाम्याने उभ्या ठाकरे गटाला हादरवलेलं आहे. आता या धक्क्याचा पक्ष कसा सामना करतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. की यावर तुमचं मत आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.